मित्रांनो नमस्कार. केंद्राचा अर्थसंकल्प आणि राज्य सरकारचा अर्थसंकल्प हा नुकताच जाहीर झालेला आहे. हा अर्थसंकल्प सादर होत असताना महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीचं वादळ हे संपूर्ण महाराष्ट्रात घोंघावू लागलंय. लोकसभेच्या निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला महाराष्ट्रातील जनतेने आणि देशभरातील जनतेने चांगलाच दणका दिल्याने महायुतीचे नेते आता मात्र ॲक्शन मोडवर हे आलेले आहेत. राज्य सरकारने राज्याचा अर्थसंकल्प जाहीर करताना केलेल्या लोकोपयोगी घोषणेच्या बरसातीने महाराष्ट्र अक्षरशः हा चिंब चिंब न्हावून निघालेला आहे. हा चिंब न्हावून निघत असताना त्या ज्या घोषणांची खैरात किंवा आश्वासन हे सदनासमोर आणि महाराष्ट्रासमोर हे राज्य सरकारने ठेवलेलं आहे, त्या योजना आणि त्याची अंमलबजावणी ही कितपत सत्यात उतरते याबद्दल मात्र फारसं विचारण्याची आवश्यकता नाही, किंबहुना तसं विचारू देखील नका. कारण इथून मागच्या काळामध्ये जे अर्थसंकल्पामध्ये घोषणा झालेल्या आहेत त्या घोषणांची अंमलबजावणी कितपत सत्यामध्ये उतरलेली आहेत हा मात्र या ठिकाणी संशोधनाचा भाग आहे. विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारने आपल्याकडे असलेल्या तिजोरीचा विचार आणि त्या तिजोरीमधील असलेल्या धनसंचयाचा विचार हा या ठिकाणी केलेला दिसत नाहीये. कारण कुठल्याही पद्धतीने महाराष्ट्रातील सत्ता ही बळकवायची, महाराष्ट्रातील सत्तेच्या सिंहासनावर हे आरूढ व्हायचं, हा एक कलमी कार्यक्रम घेऊन देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवारांनी राज्याचा अर्थसंकल्प हा सादर केलेला आहे. आणि हा अर्थसंकल्प सादर करत असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना महाराष्ट्रासमोर त्यांनी ठेवली आणि संपूर्ण महाराष्ट्रातील बहिणींचा त्यांना आलेला उमाळा हा मात्र फारसा अंतःकरणापासून उमाळा आलेला नाहीये. केवळ राजकीय सोयीतून, राजकीय दृष्टिकोनातून लोकसभेतील झालेल्या मतांची कडकी भरून काढण्यासाठी लाडकी बहीण योजनेचा प्रस्ताव हा राज्य सरकारने महाराष्ट्रासमोर हा आणलेला आहे. त्यातून त्यांचा असलेला स्वार्थी हेतू देखील हा या निमित्ताने समोर आलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमधून महायुतीला जो दणका महाराष्ट्रातील जनतेने दिलेला आहे त्या दणक्यातून मात्र अद्यापही महायुती सावरलेली दिसत नाहीये. आपला पराभव नेमका कुठल्या उद्देशाने झालेला आहे याचं चिंतन आणि मंथन करण्याऐवजी आजही ते विरोधी पक्षांवर खोट्या नेरेटिव्ह सेट करण्याच्या बातम्या आणि त्यातून मात्र महायुतीचा पराभव झाल्याच्या आजही वल्गना ते सातत्याने करत आहेत.
त्याही पेक्षा संविधान बदलाच्या नेरेटिव्ह सेट करून विरोधी पक्षांनी महायुतीचा म्हणजे एनडीएचा पराभव केलेला आहे, असं वारंवार हे ते या ठिकाणी सांगत आहेत. परंतु ते हे सांगत असताना असं नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये एनडीए मधील असलेल्या वाचाळवीरांचा, वादग्रस्त वक्तव्यांचा विसर त्यांना या ठिकाणी पडलेला दिसतो. 400 पारचा नारा हा केवळ संविधान बदलण्यासाठीच आहे असं कोणीतरी आनंदकुमार हेगडेंसारखा माणूस आणि त्यातून अनेक 3-4 वाचाळवीरांनी अशी विधानं केलेली होती. त्यातून कळत नकळत भारतीय जनतेच्या मनावर ते एक प्रकारे अप्रत्यक्ष बिंबवलं गेलं होतं. आणि आता मात्र खोटं नेरेटिव्ह आणि फेक नेरेटिव्ह सेट करून त्याचे मात्र गळे काढण्यामध्ये कुठलाही अर्थ या ठिकाणी उरलेला दिसत नाहीये, किंबहुना त्यामध्ये कुठलंही शहाणपण दिसत नाहीये. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना ज्या योजनेच्या घोषणा या अर्थसंकल्पात राज्य सरकारने केलेल्या आहेत त्या मात्र पुढच्या काळामध्ये कितपत उतरतील यावर मात्र कटाक्षाने लक्ष देण्याची गरज असताना आज मात्र राज्य सरकारची अवस्था ही कर्जबाजारी स्वरूपात या ठिकाणी उभी आहे. महाराष्ट्र सरकारवर कितीतरी हजार कोटींचं कर्ज आजही या ठिकाणी दिसतंय आणि राज्याची तिजोरी ही पूर्णपणे खाली असताना देखील शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार करण्या इतपत देखील राज्य सरकार हे सुदृढ अवस्थेत नाहीत. त्यातून मात्र असल्या लोकानुनय करणाऱ्या घोषणा, लाडकी बहीण योजनेसारख्या घोषणा करून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातील जनतेला झोलवण्याची नीती ही राज्य सरकारने घेतलेली दिसती की काय, असा प्रश्न आजही महाराष्ट्रात स्वाभाविकपणे विचारला जातोय. उद्या जर या लाडक्या बहीण योजनेचे अनुदान बँक खात्यावर जमा झाले नाहीत किंबहुना ती योजना बारगळली तर महाराष्ट्रातील असलेल्या तमाम लाडक्या बहिणी आणि महाराष्ट्रातील तमाम लाडके दाजी हे एकनाथ शिंदेना विधानसभेच्या निवडणुकीत हा जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत. मित्रांनो, हे मी बोलत असताना कुठला तरी आधार घेऊन मी आपणाशी बोलतोय. नरेंद्र मोदींनी 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना भारतीय जनतेला आणि भारतीय शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं होतं MSP कायद्याच्या संदर्भात ते आश्वासन होतं, हमी भावाच्या संदर्भात ते आश्वासन दिलेलं होतं. उत्पन्न खर्च अधिक 1.5 पट नफा, जे दुप्पट नफा हे शेतकऱ्यांना आम्ही देऊ, ते देत असताना 2022 पर्यंत आम्ही देऊ असं नरेंद्र मोदींनी आणि केंद्र सरकारने वारंवार सांगितलं असताना देखील आज 2024 उजाडला आहे, पण शेतकऱ्यांचं आश्वासन मात्र कुठेही दुप्पट झालेलं नाही. केंद्र सरकारने जो नुकताच अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याच्या दामदुपटीच्या भावाच्या संदर्भात एक चकार शब्दही कुठल्याही संसद सदस्याने, सत्ताधारी पक्षाने या ठिकाणी उच्चारलेला नाहीये. यातून मात्र केंद्र सरकारची नीती ही साफ खोटी असल्याचं या ठिकाणी स्पष्टपणाने दिसतंय. हे करत असताना खोटं बोल पण रेटून बोल ही नीती केंद्र सरकारने या ठिकाणी अवलंबलेली दिसते. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला संपूर्ण देशभरामध्ये 60-65 जागांवर पराभव या ठिकाणी स्वीकारावा लागला होता. 2019ला 305 जागा ह्या भारतीय जनता पक्षाच्या असताना आता मात्र 240 जागांवर त्यांना समाधान मानावं लागलंय. हा 60-65 आकड्यांचा जो खेळ आहे हा बसलेला दणका हा सहजासहजी बसलेला नाहीये. हा महाराष्ट्रातील जनतेने आणि देशभरातील जनतेने दिलेला हा जाणीवपूर्वक झटका आहे, तो असंतोषाचा झटका आहे. त्याही पेक्षा तो हाय व्होल्टेज असा झटका हा NDA सरकारला भारतातील जनतेने दिलेला आहे, हे मात्र या ठिकाणी विसरून चालणार देखील नाही. महाराष्ट्रातील इतर राज्यातील विधानसभेच्या निवडणुका या काही महिन्यांवर येऊन ठेपलेला असताना असलेल्या मतांवर परिणाम होऊ नये म्हणून केंद्राने कांद्यावरील निर्यात बंदी उठवली, परंतु ही निर्यात बंदी उठवत असताना ही फक्त राजकीय सोयीसाठी निर्यात बंदी उठवलेली आहे. यापूर्वी निर्यात बंदी लादून शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान हे केंद्र सरकारने केलं असल्यामुळे कांदा पट्ट्यामध्ये शेतकऱ्यांनी आपला हिसका हा NDA सरकारला म्हणजे महायुतीला या ठिकाणी कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत दाखवल्याचं आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. काल मात्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये ज्या आश्वासनांची खैरात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी केलेली आहे त्यातून मात्र तुमचं मालक होण्यासाठी राज्य सरकार तुमचं नोकर असल्याचा बहाणा या ठिकाणी करत आहेत. आणि हा बहाणा करत असताना केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे मागच्या काळात देखील केलेलं होतं आणि आजही केंद्र सरकारच्या असलेल्या अर्थसंकल्पाचं मायक्रो विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला तर त्यातून मात्र महाराष्ट्राच्या वाट्याला फारसं काही वाट्याला आलेलं दिसत नाही. आणि राज्याचा अर्थसंकल्प हेच सांगत आहेत की दिलेल्या झटक्यातून आम्ही मात्र सावध झालेलो आहोत, त्यातून मात्र आमचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी वाटेल तशा घोषणा करायच्या आणि कुठल्याही प्रकारे सत्तेवर स्वार व्हायचं, अशीच एकूण नीती ही राज्य सरकारने स्वीकारलेली दिसते. मित्रांनो, आधारभूत किंमत योजना त्याबाबत मात्र SBIचा म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाचा एक अहवाल नुकताच देशामध्ये प्रसिद्ध झाला आहे. त्या अहवालामध्ये स्पष्टपणाने म्हटलंय की जे 22 नगदी पिकं आहेत त्यांना हमीभाव देण्याची घोषणा यापूर्वी केंद्र सरकारने केली आहे, परंतु त्यांना आधारभूत किंमत ही फक्त देत असताना फक्त 94% शेतकऱ्यांना त्याचा कुठलाही फायदा हा होत नाहीये. ते जे शेतमाल आणि शेताचं वरचं पीक आहे त्यातून फक्त 6% केंद्र सरकार हे खरेदी करत असल्याने ही योजना मात्र संपूर्णपणे ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने फसवी योजना या ठिकाणी झालेली स्पष्टपणाने दिसते. अशा जर योजना केंद्र सरकार शेतकऱ्यांवर लादणार असेल तर त्यातून मात्र शेतकऱ्यांचं कसं भलं होणार हा प्रश्न मात्र या ठिकाणी निर्माण झाल्याशिवाय राहत नाहीत. दुधाच्या प्रश्नावरून, कांद्याच्या प्रश्नावरून किंवा कापसाच्या प्रश्नावरून महाराष्ट्रातील एका नवीन लोकसभा सदस्याने संसद बंद पाडण्याची घोषणा ही केलेली होती, परंतु त्या नवीन खासदाराने संसदेचं अधिवेशन चालू असताना एक ब्र शब्द देखील दुधाच्या प्रश्नावर या ठिकाणी त्याला विचारता आलेला नाहीये. दुधाच्या प्रश्नाच्या संदर्भात, कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भात राजकारण करणं खूप सोपं आहे, पण राजकारण करत असताना तो प्रश्न सुटणार आहेत का, हा खरा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या समोरचा यक्ष असा प्रश्न आहे. त्यामुळे हमीभावाची मागणी करताना त्या प्रश्नाचा सूक्ष्म अभ्यास हा असावा लागतो, हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. संसद बंद पाडणं म्हणजे गावातील एखादं गणपतीचं मंडळ बंद पाडणं इतकं सोपं हे या ठिकाणी नाहीये. आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या व शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेल्या ओबीसी विद्यार्थिनींची फी ही राज्य सरकार भरणार होतं आणि तशी घोषणा अर्थसंकल्पामध्ये उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी केली असताना देखील व्यावसायिक शिक्षणासाठी त्या मुलींना मात्र महाविद्यालयामध्ये प्रवेश नाकारला जात आहेत. श्रीमंत मुलींना त्या ठिकाणी प्रथम प्रवेश दिला जातोय. राज्य सरकारने निःशुल्क फी भरण्याचा जो आदेश काढलेला होता तो आदेश मात्र महाविद्यालयाने सपशेल असा धाब्यावर बसवलेला आहे. अशी जर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असेल तर महाराष्ट्रामध्ये सरकार आहेत का असा प्रश्न स्वाभाविकपणे विचारला तर तो मात्र या ठिकाणी संयुक्तिक होईल. अशीच परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. सरकारचे आदेश जर महाविद्यालय धुडकावत असेल आणि सरकारचे आदेश जर राष्ट्रीयकृत बँका धुडकावणार असेल, राष्ट्रीयकृत बँकांचा उल्लेख या ठिकाणी करत असताना राज्य सरकारने शेतकऱ्यांना पीक कर्ज देत असताना सिबिलचं गुणांकन लक्षात न घेता शेतकऱ्यांना सरसकट कर्ज हे पीक कर्ज द्या असं राज्य सरकारने सांगितलं असताना देखील आजही राष्ट्रीयकृत बँका सिबिलचा मुद्दा उपस्थित करून शेतकऱ्यांना सपशेल असं कर्ज नाकारत आहेत. गोरगरीब शेतकऱ्यांना आणि वंचित शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँका आजही दारामध्ये उभ्या करत नाहीये. असंच महाराष्ट्राचं एकंदरीत चित्र हे या ठिकाणी स्पष्टपणाने आपल्याला दिसल्याशिवाय राहत नाही. महायुतीचं सरकार अजूनही मात्र लोकसभेच्या निवडणुकीतील पराभवाच्या धक्क्यातून हे सावरलेलं दिसत नाहीये. परंतु यातून मात्र विरोधक मात्र महायुतीच्या बाबतीत खोटं नेरेटिव्ह, फेक नेरेटिव्ह सेट करून महायुतीची बदनामी करणार असेल तर विरोधकांना रस्त्यावर येऊन ठोका अशी सत्ताधारी पक्षाची विधानं हे गेल्या 2 दिवसापूर्वी दैनिकांमधून प्रसिद्ध झालेले आहेत. विरोधकांना ठोकण्याची भाषा करण्याऐवजी महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारणाऱ्या राष्ट्रीयकृत बँकांना कधी ठोकणार आहेत? ओबीसी वर्गातील विद्यार्थिनींना आणि इतर शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेल्या म्हणजे SEBCच्या विद्यार्थिनींना आजही महाविद्यालय निःशुल्क प्रवेश नाकारत आहेत. श्रीमंत विद्यार्थिनींना मात्र प्रथम प्रवेश दिला जातो. त्या महाविद्यालयांना राज्य सरकार कधी ठोकणार आहेत असा प्रश्न हा महाराष्ट्रातील जनता स्वाभाविकपणाने विचारल्याशिवाय राहणार नाहीत. महाराष्ट्रातील सरकार हे जनतेचं सरकार आहे, महाराष्ट्रातील सरकार हे रयतेचं सरकार आहे अशी वारंवार जाहिरात करून महाराष्ट्रातील जनतेच्या असलेल्या प्रश्नांवर एकनाथ शिंदेंनी आणि देवेंद्र फडणवीसांनी आक्रमक भूमिका घेऊन महाराष्ट्रामध्ये राज्य सरकार हे अस्तित्वात आहेत हे दाखवण्याची फार मोठी आवश्यकता या ठिकाणी निर्माण झाली आहे. ती राज्य सरकारने दाखवावी एवढीच अपेक्षा. तुर्तास येथेच थांबतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.